महानुभाव परिवार न्यूज, जे सत्य तेच. महानुभाव परिवार आपला परिवार. दंडवत प्रणाम.
खारीफाटा तालुका देवळा या ठिकाणी भव्य सत्संग व देवपूजा वंदन कार्यक्रमाचे आयोजन. सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यात मालेगाव देवळा रोडवरील खारीफाटा या ठिकाणी रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता कसमादे उपदेशी परिवार अंतर्गत श्री प्रवीण निकम यांनी भव्य सत्संग कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी कसमादे उपदेशी परिवाराच्या वतीने भव्य सत्संग व देवपूजा वंदन कार्यक्रम आयोजित केला जातो. यानुसार येत्या रविवारी हा सत्संग कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. विशेष आनंदाची बाब म्हणजे या कार्यक्रमात बुलढाणा येथील गोपाल आश्रमातील लोणारकर पिढीचे कुलवंदन पंथीय बांधवांसाठी वंदन करण्यास मिळणार आहे. यामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या स्वस्पर्शानं पवित्र असलेला पोकळ फोडणा म्हणजेच अडकित्ता आपल्याला वंदन करण्यास मिळणार आहे. कार्यक्रमासाठी उपस्थित भाविकांची संख्या लक्षात घेता यावेळेस दुपारी दोन वाजताच देवपूजा वंदनास सुरुवात करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रवचनकार म्हणून परमपूज्य परममहंत आचार्य श्री पाथरीकर बाबा महानुभाव बुलढाणा हे लाभले आहेत. तसेच या कार्यक्रमाला परमपूज्य परममहंत श्री जयेशमुनी बाबा मराठे गंगापूर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे व श्री चक्रधर भजनी मंडळ मुंजवड तसेच सर्वज्ञ भजनी मंडळ रवळजी यांचे सहकार्य लाभले आहे. कार्यक्रमाच्या अखेरीस महाप्रसाद तसेच भजन संध्या कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमाप्रसंगी अत्यंत दुर्लभ देवपूजा वंदनाचा लाभ घ्यावा व सत्संग कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपदेशी बांधवांनी उपस्थित राहावे असं आवाहन आयोजन समितीच्या वतीने व प्रवीण निकम यांच्या परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाची सविस्तर माहिती देणारी निमंत्रण पत्रिका कसमादे उपदेशी परिवार या व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करण्यात आली आहे. याची सर्व उपदेशी बांधवांनी नोंद घ्यावी.
सर्व अच्युत गोत्रीय परिवारास माझा दंडवत प्रणाम. सर्वांना आग्रहपूर्वक अगत्याचे आमंत्रण, सर्वांनी येण्याचे करावे. दंडवत प्रणाम.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत सर्वांना माझा दंडवत प्रणाम.